नमस्कार भावांनो बहिणींनो, आता मी आराम करायला लागले. लय थंडी आहे, आभाळ आले आमच्या इकडं, वातावरण बदललंय, मोसम बदलतच राहतोय सुरतलं पण. आता लय मोसम बदलेले, अंगावर घेऊन बसेले मी, एवढी थंडी आहे भावांनो बहिणींनो. इकडं पण लय थंड वातावरण आहे, थंडी हवा सुटली, सकाळचं वातावरणच थंडीचं आहे. आणि आभाळ यायला लागलं इकडं पण, ऊन नाही पडू राहिलं, काहीच नाही. असं पण आम्हाला काही इकडं ऊन नाही लागत. वरी रूम आहे, तुम्हाला तर सांगेलच आहे म्या, पण थोडं खाली ऊन असलं तर मग गरमट वातावरण असतंय. इकडं पण लय थंडीचं वातावरण झालंय, आभाळ यायला लागलंय. आता गावाकडं पण सांगितलंय पाऊस, सकाळी पाहत होते मी समाचार, तर म्हणे संभाजीनगरला पण पाणी येण्याची शक्यता आहे. जालन्याला पण सांगेले पाऊस येईन म्हणून, बुलढाण्याला पण. पाहू आता कुठं कुठं पाऊस पडतोय तर. मोसम बदलेलच आहे आता पावसाचा लय. आता तुरीचे याचे फुलं पडतेत. आता बाबा सांगू लागले आभाळ आलं तर लय तुरीचे फुलाची गळ झाली म्हणून. आता वातावरणच तसं आभाळाचं व्हायला लागलंय तर शेतकऱ्याची नुकसान होती. आपल्याला तर काय नाही समजा इकडं सिटीनं तर इकडं सुरतलं काय पीक होत नाही, केळी होत्यात, ऊस असा तसं पिकं होते तिकडं या लोकायला, भाजीपाला लावेला असतोय. पण आपल्या गावाकडं लय नुकसान होती. आभाळ आलं म्हणजे तुरीचे फुलं गिलं गळतेत, लय नुकसान होती मालाची. बाबा सांगत होते लय फुलं गळाले आभाळामुळं. आता बुलढाण्याला पण पाऊस सांगितलाय. मोसम बदलेलच आहे या वर्षी, मागच्या वर्षी तसंच झालं आणि ह्या वर्षी पण तसंच आहे. माल पेरले म्हणजे पावसाचं सुरूच राहतंय, येणं जेव्हा यायचं तेव्हा येऊ वाटत नाही त्याला. आणि आता यायला जोर येतोय पावसाला. आता तुरीचे याचे फुलं गळतेत. इकडं तर काय नाही, इकडं केळी गिळीच असतात, असे पिकं असतात, पालक हे टाकतात भाजीपाला इकडचे लोक, मेथी असं टाकतात. इकडं काय जास्त लावत नाहीत हे लोक, इकडं जास्त केळीच राहतात आणि ऊस. आणि आपल्या इकडं कसं आहे, ऊसाचं पीक कमी राहते. आपल्याला एवढं पाऊस म्हणजे आपल्या एरीला पाणी नसतं एवढं, आणि बोरलं पण नसतं. या सुरतलं जिथं बोर घेतला तिथं पाणी आहे लोकायला, असं गावाला लय पाणी आहे सुरतलं, लगे अशी पाण्याची कमीच नाही. उन्हाळ्यात पण लय पाऊस राहतो इकडं, म्हणजे काहीच टेन्शन नाही इकडं पाण्याचं, लय पाणी आहे या गावाला सुरतलं. आणि तापी नदीत अशी फुल भरेल असती ती, आणि मग तापीचंच पाणी आहे इकडं सुरतलं. हे म्युन्सिपाल्टीचं जे पाणी येतंय ना आम्हाला, तर तापी नदीचंच फिल्टर होऊन येतंय ते पाणी, सगळ्याला असं फिल्टर होऊन येतंय ते. पण आम्ही काही पाणी पित नाही ना, पाणी चांगलं आहे म्हणा प्यायला, पण याचे पप्पा पिऊ देत नाही म्हणते, तर फिल्टर पाणी लावेले. तर हे मोठा मोठाले टाके राहतेत वरी, मग ते टाके साफ करेल नसतेत, म्हणून याचे पप्पा म्हणते ते पाणी प्यायचं नाही आपण. तर मग ते काय आम्हाला ते पाणी पिऊ देत नाही. आंघोळीला यायलाच मग कपडे गिपडे धुवायला, भांडे घासायला याच्यासाठी चांगलं आहे. सुरतचं पाणी लय भारी आहे.
कलर पण उजळते तिकडे या पाण्यानं. आणि कपडे पण लय भारी निघतेत लगे, असे खळखळ कपडे निघते तिकडं. पाणीच तसं आहे इकडचं, म्हणजे लय पाणी आहे गावाला भावांनो बहिणींनो. जेच नळ चालू करायचे लगे बंद करायचं पण काम नाही पडत, एवढं पाणी आहे लगे. मी इकडं लगे एवढं पाणी आहे. आपल्या इकडं जर पाऊस असताना एवढा पाऊस पाणी येवो नाही येवो सुरतलं, पण कधीच पाणी संपत नाही लगे. असं अजून पण ऐकलं नाही मी लगे पाणी नाही म्हणून. इकडं लय पाणी राहते घरात पण लगेच असे बोरं घेतात लोक तर लगे विचारत पण ना, पानाड्याला विचारत पण नाही ते लोक आम्ही कुठं बोर घ्या. आणि आपल्या इकडं तर लय पाण्याची कमी असते. इकडं या सुरतलं लय पाणी आहे. ती तापी नदी लय भरेल असती कधी पण, ती कधीच तुम्हाला सुकेल दिसणार नाही, भरेलच राहते. लय मोठी नदी आहे ती तापी नदी. तिनं सगळ्या सुरतला येडा घातेले असा गोल गोल आणि पाणी त्या अशा तापीच्या मधात हे गाव आहे सुरत. लय पाणी आहे लगे, कधी पायाचं ती तापी भरेलच राहते लगे आणि गोल येडा घातीले त्या तापीनं या गावाला. म्हणजे तापीच्या मधात सुरत आहे हे. एवढं पाणी आहे इथं, म्हणून एवढं पाण्याची कमी नाही इकडं. इकडं जर नाही पाऊस आला तर काहीच फरक पडत नाही. इकडचे लोक तर उलटे म्हणतात पावसाने येऊ नाही जावा, गरमी व्हायला लागली त्यायला उन्हाळ्यात तावा म्हणत्या, म्हणजे असं गरमट वातावरण असलं तावा म्हणते थोडं पावसाने यावं. आणि असं पण मग लय पाऊस जर आला पावसाळ्यात तर इकडं लय भेव राहते पाणी, म्हणजे असं खालचे माळे तर सगळे डुबतेत लगे, एवढं पाणी पडतंय इथं, धाराच लागत्यात. त्याच्यामुळं इकडं सगळे म्हणतात पाऊस यायला नाही पाहिजे. आणि आता इकडं आमच्या इकडं पण लय मोसम बदलेले, आता थोडं थोडं हलका हलकं ऊन पडलंय, बाहेर तर निघू वाटत नाही लगे, एवढं थंडीचं वातावरण आहे. आपल्या इकडं कसं आहे, थोडं आपण उन्हाला पण बसू शकतो आणि इकडं काय जागा नाही अशी उन्हात हे बसायला. आणि आम्हाला काय गच्ची नाही इकडं. इकडं गच्चीला धाबं म्हणतात गुजरातीत, पण आपल्याला आपल्या गावाकडची सवय गच्ची म्हणायची. तर आम्हाला काही इथं गच्ची नाही, थोडी जागा आहे टाक्याची, म्हणजे अशी पाण्याचं टाकं आहे मोठं लगे, तर तिथं वरी आहे मग जात असते, पण लय अवघड आहे ते पायऱ्या चढायला. मग वरी काय आम्ही जात नसतो ना, हरसूल काय जास्त मी वरी नेत नसते, म्हणजे अवघड पायऱ्या आहेत त्या, त्याच्यामुळं जात नसते मी वरी. नाहीतर हाय म्हणायचं इथं वरी जागा. चला भावांनो बहिणींनो, आपलं गरम पाणी झालंय, मला आठवणच नाही राहिली बोलायच्या याच्यात. गॅस बंद करायचा म्हणून फुल पाणी तपलंय, उकळी आली आपल्या पाण्याला, पण मला आठवणच नाही राहिलं. कळशीत याच्यासाठी पाणी ठेवते भावांनो बहिणींनो, लय लवकर कळशीत पाणी तपतंय लगेन, बकेटभर पाणी होतंय आंघोळीला आणि जास्त टाइम नाही लागत त्याच्यामुळं. चला आता मला करावं लागन स्वयंपाक पाणी. आता हरसूची येळ झाली, आज हरसू शाळेतून लवकर येणार आहे, त्याच्यामुळं मला स्वयंपाक पाणी करावं लागन. आता पाणी तपले, आता हरसूच्या पप्पाला द्यावं लागन पाणी टाकून.
अगोदर त्याला नाश्ता बनवून देईन आणि लगेच भाजी गिजी बनवणं लागन. आता डाळ भातच बनवते आणि लगेच सुरुवात करते लगेच स्वयंपाक पाणी करायची. आधी देते नाश्ता करून आणि नाश्ता गिष्टा झाला यायचा, मग मी पण स्वयंपाक करायला मोकळी भावांनो बहिणींनो. आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये, लाईक गिक करायचा, हेच म्हणणं आहे मग. आणि आता मी करते, आता याच्या पप्पाला देते पाणी टाकून भावांनो बहिणींनो.
दाखवतो पाणी.
आणि भावांनो बहिणींनो, कोणाची चहा पाणी झाली आहे? आता आमची काय झाली नाही, आता चहाच घ्यायचा आहे. आता मी आता चहा घेते, पण याच्या पप्पाचा बाकी आहे. आता नाश्ता गिष्टा करून द्यावा लागेल याच्या पप्पाला. आता मला नाश्ता बनवायचाच टाईम झालाय, आता जास्त काय टाईम राहील नाही. आता आता स्वयंपाक पाणी करावं लागेल मला. भाकर बनवायची का तुम्हाला चहा सोबत?
हा मग.
आता मी मस्त तुम्हाला लगे चटणी वाटून ठेवेल लगे, तुम्हाला आवडती तर. लसण गिसण टाकून बनवली लगे.
हा.
वांगे घ्यावा म्हणलं पण वांगे काय आलेच नाही दारावर. कधी कधी लय भाजीपाला येतोय आणि कधी कधी नाही येत. पीठ गीट चाळून घेते आता. तीन तेच घराणे बापा इकडं, काय भाजी करायची आणि काय भाजी, तीन तेच दारावर भाजीपाला येतोय. याचे पप्पा आणत असते तिकून कामावर गेले तर भाजीपाला. काल आले होते ते तिकून टमाटे घेऊन, पण माणसाच्या जातील बाहेरचे कामं राहते तर सगळंच त्याला सांगाव का भाजीपाला घेऊन या म्हणून. असला थोडा टाईम तर आणत असते ते भाजीपाला, त्याच्याकडे वेळ असला तर आणते. त्याला काय जास्त टाईम नसतोय, जेवायला टाईम नसतोय त्याला कामाच्या यानं, त्याच्यामुळं असला टाईम तर आणतेत भाजीपाला दिसला तर. आणि मेथीची भाजी ने येते दारावर तर आमच्या हरसूल काय आवडत नाही मेथीची भाजी, लय नाटके असतात आमच्या हरसूचे. याच्या पप्पाला सगळा भाजीपाला आवडतोय. छकूला आवडती आमच्या मेथीची भाजी, लय आवडीनं खाती ती. पानगोबी असं ती हे आवडते तिला, पानगोबी त्याच्यात डाळ टाकून मुगाची. आणि इथं त्याचे लय नाटके आहेत भाज्याचे. थोडं राहिलंय आता आपलं पीठ चाळायचं. पीठ गीठ चाळून घेते. हरसूच्या पप्पाची चालली आंघोळ, त्याची काय तब्येत बरी नाही. काल त्याला टिचं भरलं होतं, पट्ट्या गिट्ट्या लावल्यात त्याला आता. आणि इंजेक्शनाला लय भेतेत ते. इंजेक्शन म्हणलं त्याला हिवच येतंय, त्याच्यामुळं ते जास्त दवाखान्यात जात नाही इंजेक्शनामुळं. आणि आम्ही बिमार असलो तर आम्हाला म्हणते डॉक्टरला सांगतो तुम्हाला दोन दोन इंजेक्शन द्यायला होतो, असे करतात आमची मजाक ते. आम्हाला घ्या म्हणते.
आणि त्याचा टाईम आला तर लगे नाही नाही म्हणते ते. आता आपण टाकू मिठात थोडं पीठ. तुम्हाला काय भिजवताना दाखवणार नाही, पीठ गीठ आता चाळून घेतलंय. पीठ गीठ भिजवलंय. आता घरातले काम गिम सगळे झाले, तर आता राहिलाय मा स्वयंपाक. नाश्ता पाणी करून देते त्यायला, मग झाले आपले काम. स्वयंपाक पाणी झाला म्हणजे एवढे काय कामं राहत नाही म्हणायचं. मी पिते आता थोडं पाणी. आता लय थंड पाणी राहते थंडीमुळं. आता आमचा पाण्यावाला गेलाय गावाला, आम्ही फिल्टर पाणी लावेले. आम्हाला सांगून गेलं तर ते दादा काल, मी काय आता उद्या येणार नाही म्हणून. आता थंड वातावरण आहे, नाही तर मग उन्हाळ्यात आम्ही दर दिवस पाणी घेत असतो. याचे पप्पा सांडून द्यायला लावते आणि मग थंड पाणी घ्यायचं. आम्ही आता थंडीमुळे एक दिवस आड पाणी घेत असतो, 25 रुपये जार आहे. तर हे लगे दर दिवस म्हणते सांडून द्या आणि घ्या, पण मी म्हणलं 25 रुपये जार आहे, म्हणलं एवढं कशाला पैसे हो द्यायचे पाण्यावाल्याचे. म्हणलं एक दिवस आड घ्यायचं. आता थंडीच्या दिवसात काय एवढं पाणी कोणी पित नाही, त्याच्यामुळं मग आम्ही काय केलं, मग एक दिवस आड पाणी घेतो. मग ते पाण्यावाले दादा गेले गावाला, तर म्हणे आता मी उद्या येईन म्हणे. बाय भावांना बहिणींना, भेटते पुढ.